नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ह्या रॅलीचे आयोजन केले. या रॅलीचे आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचे प्रथमतः मी अभिनंदन करते आणि आपणा सर्वांचे मी आभार मानते की आपण मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालात. खरं तर आपल्या सर्वांचा सहभाग ह्या निवडणुकीमध्ये किती मोलाचा आहे याचं महत्त्व मी तुम्हाला सांगू इच्छिते. आपण सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहात. आज मोदीजींच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उज्ज्वला गॅस योजनाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरामध्ये आज गॅस आलेला आहे. याची जाणीव ठेवून आपण आज मोदीजींना मत देणं किती गरजेचं आहे. आपल्याला गेल्या काही दिवसात माहिती आहे की सिलेंडरचे भाव देखील त्या ठिकाणी कमी झाले. हे सुद्धा आपल्याला मोदी सरकारच्या माध्यमातून बऱ्याच प्रमाणात.